बातमी आहे Nagpur मधून. Nagpur मधल्या दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये पैसे घेतल्याशिवाय कुठलंही काम होत नाही अशी तक्रार खुद्द महसूल मंत्री Chandrashekhar bawankule यांच्या कानावर गेली होती आणि याच सगळ्या प्रकरणी आता बावनकुळे हे देखील Action मोडवर आले. याच तक्रारींच्या आधारे मंत्री बावनकुळेंनी थेट दुय्यम निबंधक कार्यालयात क्रमांक 4 इथे धाड टाकून झाडाझडती घेतली. या कारवाई दरम्यान रजिस्ट्री नोंदणीमध्ये अनेक अनियमितता आढळल्याचं बावनकुळेंनी सांगितलं. तसंच कार्यालयातील एक ड्रॉवरला देखील कुलूप लावलेलं होतं, ते उघडलं असता त्यात काही पैसेही आढळून आले. थेट महसूल मंत्र्यांनीच निबंधक कार्यालयात धाड टाकल्यानं संपूर्ण प्रशासनावर धाक निर्माण झाला.
नाही, आता संपूर्ण डॉक्युमेंटची आम्ही तपासणी करतो आहे आणि हे ड्रावर लॉक होतं. मी त्यांना विचारलं की ड्रावर लॉक काय, ड्रावर उघडला, आता त्यात ते थोडे पैसे आढळले आहेत. पोलीस इन्क्वायरी करते. काही एजंट्स काम करतात आहे जे 8,000, 10,000, 15,000, 20,000 जितकी मोठी रजिस्ट्री असेल तितके पैसे घेऊन या ठिकाणी व्यवहार होतो आहे ऑनलाईन असताना. दुसरं CCTV surveillance लावल्या गेले नाही आहे, हे त्या ठिकाणी आढळलं आहे. तिसरं या ठिकाणी डॉक्युमेंटमध्ये एक दोन डॉक्युमेंटमध्ये नकाशे जरा अस्पष्ट आहे, तेही तपासतो आहे. असं काही अनियमितता या ठिकाणी आहे, त्याच्या तक्रारी माझ्याकडे होत्या आणि त्यामुळे ही तपासणी मी केली आहे.
या